मुसळधार पावसाचं क्षेत्र असलेला गगनबावडा तालुका दुर्गम क्षेत्र आहे. या क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी श्री पंत अमात्य बालविकास विश्वस्त निधीचे उपाध्यक्ष नीलराजे पंडित बावडेकर आणि अध्यक्षा नीतूदेवी पंडित बावडेकर यांच्या वैयक्तिक देणगीतून स्कूल व्हॅन सुपूर्द करण्यात आली. जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्याकडे ही व्हॅन सोपवण्यात आली. Kolhapur जिल्ह्यातील गगनबावडा हा तालुका अतिशय दुर्गम आहे. तसंच इथं पावसाचं प्रमाण देखील प्रचंड असतं. या तालुक्यातील शालेय विद्यार्थ्यांना दूरवरून शाळेत येण्यास अनेक अडचणी येतात. त्यामुळे श्री पंत अमात्य बालविकास विश्वस्त निधीच्या अध्यक्षा नीतूदेवी पंडित बावडेकर आणि उपाध्यक्ष नीलराजे पंडित बावडेकर यांनी जिल्हा परिषदेला स्कूल व्हॅन देण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी ताराबाई पार्कातील माईसाहेब बावडेकर शाळेमध्ये कार्यक्रम घेण्यात आला. जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्याकडे ही स्कूल व्हॅन सुपूर्द करण्यात आली. या व्हॅनचा उपयोग परशुराम विद्यालय आणि कस्तुरबा गांधी शाळेसाठी होणार असल्याचं कार्तिकेयन एस यांनी सांगितलं. तर दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी बावडेकर कुटुंबियांनी दिलेलं योगदान इतरांसाठी प्रेरणादायी असल्याचं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेणकर यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी विश्वस्त डॉक्टर उद्धव पाटील, अश्विनी वळिवडेकर, माधवी पुरोहित, तेज घाटगे, परशुराम विद्यालय आणि माईसाहेब बावडेकर शाळेतील शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.